आष्टीमधील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडलाय आणि अ, प्रत्येक अ, मतदारसंघातून तालुक्यातून, गावखेड्यातून आलेले हे लोक जे आहेत ते आपल्या गावाच्या दिशेने रवाना होत आहेत. मात्र अ, या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमानंतर माझ्यासोबत बरेच बोलण्यासाठी अ, नागरिक आहेत, कार्यकर्ते आहेत. मला एक सांगा, अ, पंकजा मुंडे आणि धस साहेब एका मंचावरती दिसले, जे काय दोघांचे भाषणं झाले याच्यामध्ये आता दोघ दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालंय असं वाटतं?
हा, असं वाटतो ना. ही जी आहे तर ही समजा अण्णांनी घडून आणलेलं आहे. काय ही अण्णाची कृपा आहे. ही जी पाण्याचे हे जे त्याचे आणि ही जी कार्यक्रम घेतलं समजा जास्त जास्त अण्णाच्या ज- म्हणण्यावर ही पब्लिक आलेली ही किंवा कोणत्याही रा- राजकीय कार्यक्रम
मला एक सांगा, असं आता मी प्रतिक्रिया घेतला, सुरेश धस, पंकजा मुंडे हे दोन्ही नेते तर वेगवेगळे जर अं, विचार जर वेगळे राहिले तर बीड जिल्ह्याचा विकास होणार नाही असं इथले आष्टीकर म्हणतायत. तुम्हाला काय वाटतंय त्या प्रतिक्रियेवर?
म, बरोबर आहे ना. या, शेवटी कसं असतं का नेता ती बी अं, समजा आमदार राहिलेले आहेत, त्यांचे घरचे खासदार आहेत आणि त्यांच्या वडिलाचं वंश आहे म्हणजे काय. आणि मुंडे साहेबांनी फार कामं केलेली आहेत तिथं. मुंडे साहेबाचं फार योगदान आहे.
आष्टीमध्ये काय काय कामं केलेले आहेत पंकजा मुंडे असतील किंवा खासदार अं, प्रीतम मुंडे असतील किंवा अं, अं, जसं की तुम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे.
अं, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी फार काम केलेले आहेत. आता जी हे स्वर्गीय मुंडे साहेबांनी जितके कामं केलेत त्यांच्या त्या मुलींकडून नाही घडलेत ती, कारण त्यांना कोणत्याही समाजाला समजा जाती धर्माला संघ घेऊन चालायची भूमिका होती मुंडे साहेबाची.
आता धस आणि पंकजा मुंडे या कार्यक्रमातून इथून पुढल्या काही कार्यकाळामध्ये जे मतभेद जे आहेत ते आता दूर झालेत असं वाटतंय का?
नाही नाही नाही, मतभेद म्हणजे त्यांचे पूर्वी नव्हते ना आजही नाही. काही राजकीय कारणामुळं ती मतभेद आलती, ह्याला मतभेद नाही म्हणायचं.
मला एक सांगा, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्यावेळेस अ, सुरेश धस म्हणाले की अ, पंकजा मुंडेंनी माझं काम केलं नाहीये, कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही, ते तो प्रकार नेमकं काय? प्रॉपर तुम्ही आष्टीचेच?
ती प्रॉपर आष्टीचं मी नगरसेवक आहे, साधिक नगरसेवक कुरेशी. ही त्यांचे पर त्यांनी जी प्रश्न मांडलेत त्यांचे वैयक्तिक मांडलेत किंवा त्यांच्यासाठी त्यांनी काम केलं नाही, अण्णावर क्लेम लावलं आणि ती अण्णाला वाईट वाटलं म्हणून अण्णा बोललेत. त्यांची वैयक्तिक वाईट नाही.
पंकजा पंकजा मुंडेंचं इथं आष्टीमध्ये त्या विधानसभेच्या दरम्यान सभा पण झाली, मात्र काही कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाचं त्यांनी काम पण केलं असेल किंवा दुसऱ्या एखाद्या उमेदवाराचं काम पण केलं असेल, पण पंकजा मुंडे असं स्पष्ट कोणत्या भाषणामध्ये बोललेलं नाहीत किंवा तुम्ही अ, इतर दुसऱ्या एखाद्या उमेदवाराचं काम करा. अ,
असं काय नाही घडलेलं आहे. अशी एक अशी कल्पना झाली की बाबा अण्णांनी अण्णांनी जितकं काम केलं जीवानी तितकं कोणत्याही आमदारांनी इतक्या जीवानी काम केलं तर नाही खासदारकीला. आणि त्यांच्यावरती क्लेम लावलं गेलं का बाबा सुरेश धसनी काम केलं नाही. सुरेश धसांनी फार समाजाचं ऐकून घ्या ना.
पण पंकजा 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 मुंडे जे प्रमुख प्रमुख महत्वाचे त्यांचे इथले कार्यकर्ते असतील, त्यांनी अशी बैठक घेऊन सुरेश धसांचं काम करू नका किंवा इतर उमेदवारांचं काम केलं, असा काही प्रकार वगैरे झाला?
नाही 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 असं काय नाही. उलट सुरेश अण्णांनी समाजाचं रोष घेतलं, मराठा समाजाने त्यांना शिव्या दिलेत, वाईट बोललेत, ती पंकजाताईसाठी वाईट झालेत.
पण आता दोन्ही नेते एकत्रीकरण झालेत असं वाटतंय.
ती एकीकरण आहेच त्यांचं पहिल्यापासून. काय त्यांच्या वडिलाचीच कृपा आहे बीजेपी मधून नव्याण्णवला आलेली.
अं, दादा, तुम्ही अं, जे भाषण ऐकलं, सुरेश धसांचं ऐकलं, पंकजा मुंडेंचं आप- ऐकलं, फडणवीसांचं ऐकलं, अं, आता या अं, पंकजा मुंडे असतील, धस असतील, त्याचे मनोमिलन झालेत असं वाटतंय?
नाही नाही, मला मिळवण काय नाही, त्यांचं फक्त रा राजकीय थोडंसं घेत आलं त्याला, नाही तर अण्णा एकदम काम एकदम चांगलंच करतात आणि समजे संघ चांगलंच राहतात. अण्णा समजायला घेऊन संघ चालतात, कोणचे समाजाचं असो कोणच्या जातीचं असो, अण्णा पैसे असं को काहीच नाही का हे जातीचं हे जातीचं काहीच नाही, तसं समजायला संघ घेऊन चालतात अण्णा आणि एकदम टेन्शन नाही.
आता पंकजा मुंडे तर मंत्री आहेत आणि सुरेश धस देखील आमदार आहेत. आता या दोन्हीच्या माध्यमातून अं, आष्टीच्या विकास कामाला सुरुवात होईल असं वाटतंय
हा होईन ना, नक्कीच होईन.
मला. एक आणखीन दादा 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 जे तुम्ही भाषण ऐकलं सुरेश धसांचं, पंकजा मुंडेंचं, आता मनोमिलन झालंय असं वाटतंय?
नाही, मनोमिलनाचा विषय नाही. आदरणीय अण्णांनी फडणवीस साहेबाला या ठिकाणी पूजनासाठी बोलवलं आहे की राज्याच्या मंत्री या नात्याने त्यांना या नाही, त्याच्याबद्दल आम्ही वक्तव्य करू शकत नाही.
पण आता दुरावा पूर्ण झाला, आता दुरावा पूर्ण झाला
आम्ही आदरणीय अण्णा आमच्यासाठी.
पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामधला दुरावा जो आहे तो आता कुठंतरी नाहीसा झालाय. पुढल्या काही कार्यकाळामध्ये आष्टीच्या अ, चांगले विकास कामं जे आहेत हे दोन्ही नेते मिळून करतील अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणचे येत असल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्योदय मीडिया, आष्टी.